उंबरेंच्या उपोषणाचा आज 10वा दिवस आहे. राजश्री यांच्यावरती उपचार सुरू आहेत, मात्र मागणी मान्य होत नाही तोपर्यंत उपोषणावरती त्या ठाम आहेत. भुमरेंनी उपोषण सोडण्याची विनंती केल्यानंतर सुद्धा राजश्री यांनी नकार दिलेला आहे. यानंतर राजश्री यांच्या मागण्या मुख्यमंत्र्यांच्या कानावरती घालण्याचं आश्वासन भुमरे यांनी दिलंय.
गेल्या 10 दिवसापासून राजश्री उंबरेताई या क्रांती चौकात उपोषणाला बसलेल्या आहेत. डॉक्टरांनी त्यांना सलाईन घेण्यास सल्ला दिला आणि त्यानंतर त्यांनी सलाईन घेण्यास परवानगी दिली. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया त्यांची प्रकृती आता सध्या कशी आहे. ते काय सांगाल, आपली प्रकृती कशी आहे?
सकाळी डॉक्टरांनी चेकअप केलं, त्यावेळेला त्यांनी BP आणि शुगर कमी सांगितलं.
सध्या तुमच्या प्रमुख मागण्या कुठल्या कुठल्या आहेत?
मराठवाड्यातील maratha समाजाला हैदराबाद गॅजेटियर लागू करून कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे. EWSचं जे आरक्षण होतं ते पूर्ववत लागू करण्यात यावे. शेतकरी, कामगार, कष्टकरी, मजूर जो वर्ग आहे त्यांच्या मुलांचे शिक्षण मोफत करण्यात यावे. आमचं हे आंदोलन मराठवाड्यातील maratha समाजासाठीच आहे.
राज्यातील इतर विभागांमध्ये आरक्षण लागू झालेलं आहे, पण मराठवाड्याला आरक्षण नाही आहे, ही आपली प्रमुख मागणी आहे का?
मराठवाड्यातून maratha आरक्षणाची पहिली हाक ही मराठवाड्यातून दिलेली. सर्वात जास्त गरज मराठवाड्याला आरक्षणाची आहे. जर का महाराष्ट्राच्या अगोदर जर का मराठवाड्याला आरक्षण भेटलं तर ते कुठल्या विभागाला किंवा कुठल्या राजकीय नेत्याला मराठवाड्याला अगोदर आरक्षण देण्यासाठी अडचण काय आहे?
तुम्ही 17 सप्टेंबरपर्यंतची प्रशासनाला मुदत दिलेली आहे. त्या दिवशी मुख्यमंत्री येण्याची शक्यता आहे, कारण मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या ध्वजारोहणाला ते येतील, तर त्यावेळी त्यांना काय इशारा द्याल?
17 सप्टेंबरपर्यंत आमच्या मागण्या जर का मान्य नाही केल्या तर प्रशासनाला, सरकारला आमचा एकच इशारा आहे की 18 सप्टेंबरची पहाट तर मी पाहणारच नाही, पण 17 सप्टेंबरला मराठवाड्यामध्ये कुठल्याही राजकीय नेत्यांना ध्वजारोहण करता येणार नाही अशी परिस्थिती आम्ही निर्माण करू.
Pudhari News मी सोमवार, छत्रपती संभाजीनगर.